तर आपल्याला डेली यूजला डेली यूजला असे गाऊन वगैरे लागतात, ते पण आहे इथे बघा, इथे पण आहे. मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आम्ही काल जसं अनाऊन्समेंट केली होती तर मम्मी मी जाणार आहे एक्झिबिशनला. तर मम्मीची थोडंसं जरा नरम नरम तब्येत आहे, म्हणजे मम्मी आराम करते. तर मम्मीला म्हटलं मीच जाऊन येते. तर इथे गंगापूर रोडला डोंगरे वसतिगृह आहे, तिथे सगळं खूप छान एक्झिबिशन लागलेलं आहे. तर मी आणि साई चाललेली आहे, तर पुढे दाखवते तुम्हाला. चला मग. तर आज साई गाडी चालवणार आहे, मी मागे बसते साईच्या. आम्ही फायनली एक्झिबिशनला आलेलो आहे. तर तुम्ही बघा, आता मी सगळं तुम्हाला दाखवते. खूप छान छान वस्तू आहे इकडे. तर हे बघा, ज्याही आपल्या घरातल्या शोच्या वस्तू असतात त्याही प्लस सर्व आहे. आता पुढे आपली दिवाळी आहे, पुढे भरपूर फंक्शन आहे आपले. तर हे बघा, किती छान छान वस्तू आहेत. तर तुम्हाला सगळं मी एक एक दाखवते, चला. तर आपल्याला ज्याही घरात साहित्य लागतं, तर हे बघा, हे शोच्या शोच्या वस्तू लागतात. तर इथे सर्व छान छान ठेवलेल्या आहे. हे बघा, खूप सुंदर आहे. हे बघा, तर हे आपलं शुभ लाभचं असतं, हे पण खूप सुंदर आहे. बघा, शुभ आणि लाभ, याच्यात दिवाही लावू शकतो आपण. हे बघा किती सुंदर आहे. आणि हे कासवाचं आहे, याच्यात आम्ही आपण पाणी वगैरे भरून ठेवू शकतो. बघा, खूप छान छान वस्तू आहे. इकडे आपल्या महादेवाची मूर्ती आहे, देवांची मूर्ती आहे इकडे. हे बघा, जे आपले पॉट असतात, आपण त्यात मस्त फ्लावर्स वगैरे ठेवू शकतो. तर हेही मोठे मोठे फ्लावर्स आहे इथे, बुद्धांच्या वगैरे खूप छान छान मूर्ती आहे इथे.
स्टेशनरी के स्टॉल का ऑफिस आइए। आकाश शॉप के स्टॉल का ऑफिस आइए। अमृता सिल्क के स्टॉल का ऑफिस आइए।
तर जेही आपले चिनी मातीचे भांडे असतात, तर आपले मोठे मोठे मग असो, छोटे छोटे कप्स असो, तर हे बघा, हे इथे सगळे ठेवलेले आहे. तर हे बघा, भैया कितने का ये? सो फक्त मस्त छान असा शंभर रुपयालाच कप आहे हा. तर खूप सुंदर आहे बघा, मोठे मोठे मग आहे इथे.
तर आपण सूप वगैरे प्यायला पण आपल्याला हे बघा खूप छान असे कप आहे, कॉफी पण पिऊ शकतो आपण. तर हे बघा इथं हा पूर्ण सेक्शन पूर्ण चिनी मातीचाच आहे ठेवलेला. हे बघा बघू शकता तुम्ही.
कुछ भी अरे कुछ भी बता रहा
पूर्ण मला तर तेच दिसते डोळ्यांना. वेगवेगळे मोठे आपले पॉट असतात फुलांचे, बघा मोठे मोठे ह्या कुंड्या आहे. हे बघा इथे पण ठेवलेले आहे. हे बघा किती आहे, किती भरपूर आज ह्यावेळेस सामान आलेलं आहे, कारण की पुढे दिवाळी आहे ना, तर भरपूर लोक घेऊन जातात आणि इथे संध्याकाळी खूप गर्दी असते. आता ना सध्या ऊन आहे तर जास्त गर्दी नाही, आणि पण मग मला परत मला संध्याकाळी जमत नाही यायला. म्हटलं चला आपण जाऊया आजच. तर हे बघा, तर ज्या लोणच्याची बरणी असते, छोट्या छोट्या अशा बरण्या असतात, आपण जेणेकरून <clears throat> टेबलवर आपण ठेवू शकतो छोटीशी बरणी लोणचं काढायला, तर ते आपण इथे खूप छोट्या छोट्या छान आहे. हे बघा, तर आता आपण मध्ये जाऊया. हे सगळं मी तुम्हाला दाखवलंय, आता मध्ये जाऊया आपण.
डंडा लिया, ठीक है।
तर आता आपण मध्ये एंट्री केलेली आहे. तर सगळ्यात पहिले असे सुंदर असे हे इथे बघा वासरून आणि हे किती सुंदर दिलेलं आहे बघा. आणि जे मोठे मोठे बंगले असतात वगैरे त्याच्यात हे नेतात लोक. तर हे बघा जे आपल्याला डेली अशा आपल्याला काळी पोत वगैरे लागते किंवा काय लागतं ते इथे खूप छान छान आहे बघा. डेली यूजला वगैरे आपण घालू शकतो. हे बघा किती सुंदर अशा डिझाईनचे पोत आहे. सगळे आहे, लॉंग आहे, शॉर्ट आहे. जर आपल्या प्रवासात जायचं असेल कुठे तर आपण शॉर्ट पोत पण घालू शकतो. छान कडे पण दिलेले आहे. कितीला दादा हे?
One twenty.
One twenty. छान आहे, मस्त आहे. देखो भाई, छान आहे. छोटे छोटे कडे आपण दोन दोन असं बाहेर जायचं असेल कुठेतरी घालू शकतो आपण. छान आहे, खूप सुंदर सुंदर आहे. जर कोणी कोणी असे मोठे झुमके घालत असतील तर बघा इथे खूप सुंदर आहे. हे बघा सगळे छान आहे आणि वाटणार नाही जरी नकली असले तरी. हे बघा इकडे टॉप वगैरे आहे ते पण खादीमध्ये, आणि इकडे ड्रेस मटेरियल आहे. तर आता ड्रेस मटेरियल शक्यतो कोणी वापरत नाही, आणि ह्या साईडला त्यांनी बांधणीचं ठेवलंय बघा, छान आहे इथे पण. जे कुर्ते असतात जीन्सवर वगैरे ते पण इथे आहे. तर तुम्हाला मी एखादं दाखवते वाटलंच तर. हे बघा इथे शूज पण आहे.
कितने की भैया ये?
ये तीन सौ पचास.
तीनशे. अं, हे फक्त थ्री फिफ्टीला आहे यांच्याकडे. हे बघा किती सुंदर आहे, त्याच्यावर डिझाईन पण आहे, छान आहे. इकडे पण ड्रेस मटेरियलच आहे. अं, इकडे आपली जी मॅक्सी असते ते, तर वेगवेगळ्या प्रकारामध्ये पुढे कोणाला डिझाईन आवडते, कोणाला प्लेन आवडतं, कोणाला सोबर आवडतं, तर इथे आहे. आणि इथे कॉस्मेटिक ठेवलेले आहे त्यांनी सगळं. हे बघा,
हॅलो मॅडम, चांदी का है सर.
अ, हे सिल्वरमध्ये आहे. तर हे बघ- बघू शकता तुम्ही किती सुंदर असे कानातले आहे. हे बघा, टॉप्समध्ये पण आहे, हे बघा डायमंडमध्ये पण आहे. हे बघा, तर हे बघा खूप छान सिल्वर आहे इथे सगळं ज्वेलरी. कडे वगैरे पण कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही घे येऊ शकता तिथे बघायला. खूप छान डिझाईन आहे. अ, इथे जे आपले वर्क केलेले असतात ड्रेस ते पण इथे आहे टॉपमध्ये. आणि छोटे छोटे आपले जे अ, मुलं असतात, म्हणजे अ, छोटे छोट्या मुलींना, मुलां मुलींसाठीच आहे. छोटे छोटे बघा किती क्युटी क्यूट आहे हा, छोटासा आहे मस्त.
नीर स्टॉक के स्टॉप ऑफिस आइए.
आपले कुशन्स कवर्स असतात. हे बघा किती सुंदर सुंदर आहे. अ, हे बघा किती सुंदर आहे. हे बघा, तर मी तुम्हाला एखादं हातात घेऊन दाखवते. हे बघा किती सुंदर आहे याची डिझाईन. नॉर्मल अशा बॅग पण आहे इथे. हे बघा, आणि जर तुम्हाला हँड बॅग हवी असेल तर ती पण आहे इथे. तर हे बघा किती छान आहे, छान आहे ही पण डेली यूजला आपण वापरू शकतो. अ, जर तुम्हाला कॉटनच्या साड्या हव्या असेल तर त्या पण इथे आहे. तर अ, मम्मी येणारच आहे, तर मम्मी घेईलच माझी इथे. मम्मीला साडी एक्झिबिशन मम्मी जेव्हाही आली का तेव्हा मम्मी एखादी साडी घेतेच.
पतंग गाड़ी के स्टॉप ऑफिस आइए.
तर हे बघा खूप छान साडी आहे. हे बघा, तुम्हाला मी एखादी दाखवते. हे बघा, हा ब्लॅक कलरमध्ये आहे.
दूध चप्पल के स्टॉप ऑफिस आइए.
हे बघा छान आहे ही साडी, सुंदर आहे.
ज्योति चिकन से ऑफिस आइए.
क्या प्राइस आहे? Eighteen fifty. Okay, हे बघा खूप सुंदर, त्याला गोंडे वगैरे आहे. तर आपल्याला डेली यूजला डेली यूजला असे गाऊन वगैरे लागतात ते पण आहे इथे. बघा इथे पण आहे. अ, जास्त करून ह्या साईडला आपले जे आपल्याला कपडे लागतात जे यूजसाठी ते इथे जास्त आहे. हे सेक्शन पूर्ण तेच आहे. तर हे बघा इथे आपल्याला पर्स ज्या लागत असतात, बॅग लागतात आपल्याला कुठे प्रवासाला जायचं असतं तेव्हा, त्या पण आहे इथे छोट्या.
ब्लैक येलो आएगा.
ज्याही आपल्या घ- घरात गोष्टी लागत असतात अशा छोट्या मोठ्या आपण हे टॅग लावत असतो फ्रीजला वगैरे. बघ किती सुंदर सुंदर इथे टॅग आहे. तर मी पण एखादं घेते, मला आवडलंय. मी बघते आता कोणतं घ्यायचं. बघ किती छान आहे आणि शोच्याही वस्तू छान आहे, फ्रेम छान आहे इथे. हे हँडवर्क आहे का?
हो, हे लेदरवरती आहे, हँड पेंटेड आहे, art from Andhra Pradesh, Tolu Bommalatha, tribal art आहे.
ओके ओके
यामध्ये लॅम्पशेड, फ्लोअर लॅम्प आहे.
ओके. बघ किती अशी बारीक सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. हे बघा, हे बघ. तर ही किटली बघ किती सुंदर आहे.
हे वेस्ट बेंगॉल आर्ट आहे.
असं वाटतं घेऊन टाकावं असं होतं नाही का. तर जास्तच कॉस्टली असेल. ही कितीला आहे?
ही बाराशे डिस्काउंट एक हजार ऐंशी, हजारला देतो आपण.
ओके, एक हजार ऐंशी.
हे ट्रे आहेत हँड पेंटेड.
ओके. अय्या खूप छान आहे हा, मस्त आहे. हे बघा खूप सुंदर डिझाईन आहे. जर कोणाला नक्की हवं असेल तर प्लीज तुम्ही इथे व्हिजिट करा. खूप छान आहे यांच्याकडे वस्तू सगळ्या.
लिपन आर्ट आहे,
हा, हे पण आर्ट केलेलं आहे. आपण अशा भिंतींनाही लावू शकतो. हे बघा.
कॅनव्हासवरती हँड पेंटेड आहे.
ओके
काम चालू आहे याचं, अजून इनकम्प्लीट आहे.
ओके ओके ओके. पण खूप छान आणि बारीक काम केले. कोणी केलं हे?
हे मी आणि माझे काही कलिग्स आहेत, आम्ही केलेलं आहे. आणि फ्रेम्स दाभोळकरांचे आहेत, अरुण दाभोळकर म्हणून चित्रकार आहेत, त्यांच्या पेंटिंगच्या फर्स्ट कॉपी आहेत.
ओके ओके ओके. तर मी आतापर्यंत खूप म्हणजे जसे जसं मला समजायला लागतं तेव्हापासून मी इथे एक्झिबिशनला येते, पण मी हे पहिल्यांदा एवढं सामान बघितलं आणि खूप सुंदर असं अँटिक आहे, खूप छान आहे. तर मी बघते टॅग काय घ्यायचं. मी हे घेतलेलं आहे टॅग आहे बघ, छान आहे ना, मस्त. हे घेतलं मी. तर हे बघा इथे जे आपल्याला आवळे लागतात शॉपमध्ये प्रकार आहे इथे. तर हे बघा इथे सगळे मिळतात इथे. तर हे खूप छान लागतं खायला. हे चिंचेच आहे ना? हे बघा हे मी घेते. कितीला आहे?
दो सौ रुपया पाव है.
दोनशे रुपये पाव. तर साई पण टेस्ट घेतोय, मी पण घेते. सुंदर आहे खायला. हे आपल्या शाळेच्या बाहेर पण काय काय गोष्टी मिळायच्या, आवळा असो. तर इथे सॉक्स पण आहे. हे बघा इथे छोटे छोटे स्कर्ट बघा किती सुंदर आहे लहान लहान मुलींचे. हे बघा किती क्यूट आहे हे. तर हे बघा छान आहे. मोठ्या म्हणजे किती साल तक आहे?
फ्री साइज तक है.
ओके. तर साईला मी हे सॉक्स घेते त्याला शूजमध्ये घालायला. हाफ घेतले ते मी.
साने साईने मस्त हेडफोन टाकले कानात, मस्त गाणे ऐकत चाललाय. त्याला पण बोर होतं फिरायला, पण त्याला आज मी घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला काही चिवडे वगैरे घ्यायचे असेल, हे बघा खूप सुंदर सुंदर असे चिवडे आहे. तर हे बघा इथे छोट्या असे एकदम छोटी छोटी अशी भाकरवडी आहे, हे बघा बघू शकता तुम्ही. तर आपल्या घरात काही गोष्टी ठेवायच्या असतात अशा बारीक सारीक, तर हे बघा छान आहे. इथे पण रुद्राक्ष वगैरे पण आहे. हे बघा हे सगळे कवर आहे जे आपल्याला डेली लागत राहतात, बेडशीट्स. तर हे आपले मनुके वगैरे आहे इथे.
ब्लूबेरी, ब्लॅक,
हां, ब्लॅकबेरी, ब्लॅकबेरी, काजू बदाम.
अंजीर आहे.
तर तुम्हाला हा काजू बघा हा वेगळा दिसत असेल, तर हे बघा हा वेगळाच आहे बघा, याचा शेप कसा आहे आणि हा आपला नॉर्मल आपला हा छान आहे बघा. इथे उडदाचे पापड पण आहे. वेगळे फ्लेव इथे वेगवेगळे फ्लेवर ठेवलेले बघा त्यांनी,
हे चिल्ली गार्लिक पापड आहे आणि हे ग्रीन चिली पापड आहे.
आणि त्यांनी ना म्हणजे सॅम्पल पण ठेवले टेस्ट खायला. खाल्ली मी एक याची, सुंदर आहे असे. इथे ठेचा वगैरे, लाल मिरचीचा गोळा सगळं ठेवलेलं आहे बघा इथे. तर जेही फराळीचे आपले जे फराळाचे क म्हणजे वस्तू आहे त्या इथे सर्व यांच्याकडे मिळतात. तर हे बघा शेव आहे, चकली आहे, आपला पोह्यांचा चिवडा आहे. तर हे बघा, तर ताईची मम्मी आहे मनीषा घोलपताई म्हणून. तर मी त्यांच्याकडे नेहमी घेत असते, दहा पंधरा वर्षापासून आम्ही त्यांच्याकडे काही ह हवं नको त्या गोष्टी घेत असतो, म्हणजे चकली म्हणा किंवा लाडू खूप. इथे पण छान छान असं कॉस्मेटिक ठेवलेलं आहे त्यांनी. हे बघा छान आहे, बँगल्स आहे, कडे आहे. आता आपले नवरात्र येत आहे, हे बघा छोटे छोटे कडे आहे. पकड चुरा नको
पीस
नाही आणले. ह्या पायातले आहे का? पायात कोणाला असं घालायचं असेल ते बघा किती छान असं दिले आणि याच्यात नजर कवच पण दिले. हा एका पायात आणि माझ्याही पायात आहेच. ते बघा छान आहे हे.
बळी मंदिरला इथे
तर इथे एकदम नाजूक असे कानातले आहे बघा, छोटे छोटे डायमंड जे आपल्याला काही तळायचे क प्रकार असतील ते पण इथे दिलेले आहे.
वाघ साईडला तिथे
हे बघा हे तळून खूप मो मोठे मोठे छान होतात. छान आहे बघा छोटे छोटे छोटे, हे लहान मुलांना खूप आवडत असतात. तर हे पण इथे आहे.
रताळ्याचे, ओके. इथे पण उडदाचे पापड वगैरे आहे, शेंगदाणे, चणा वगैरे आहे. छोटे छोटे जे ब्लाऊज वगैरे आपल्याला आवडत असतात बघा साडीवर पटकन असं, तर हे बघा किती सुंदर असे ब्लाऊज आहे इथे. कॉटनचं आहे पण खूप छान आहे आणि सोबर आहे. तर मी त्या दादाला सांगते एक असं, भैया ऐसा पकडो, कैसा है दिखा. तर हे बघा बॅक को दिखा बॅक. तर छान आहे असं, जास्त मोठाही गळा नाही आहे, व्हाईटमध्ये छान आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये. इकडे आपले ये इसका आहे ना,
हे स्ट्रेचेबल आहे, हे याच्यातले आहे स्ट्रेचेबल
स्ट्रेचेबल आहे, ओके. तर आता याची सध्या खूप फॅशन चालू आहे, ट्रेंडिंगला चालू आहे हे ब्लाऊज वगैरे. तर हे बघा,
या पॅटर्न.
हां, हे कोणत्याही साडीवर जाऊ जाऊ शकतात. म्हणजे आपण कोणतीही साडी पटकन आपल्या हातात आली, आपल्याकडे ब्लाऊज नाही पटकन, तर हे घालू शकतो आपण. तर हे बघा छान आहे.
बाकी मग प्लेन.
आपल्याला घरात जेही साहित्य लागतं किंवा मग असे चम्मच लागत असतात, तर हे बघा इथे आहे सर्व. ब्रश आहे ऑइलचा. तर हा वेगळा भैया ये क्या आहे. इथे अँटिक असे कडे आहे, किती सुंदर आहे बघा बँगल्समध्ये. हे जर डेली यूजला वापरले तर आपल्याला खूप टिकतात, हे लवकर खराब नाही होत. हे बघा छान चमकत आहे. देवाचे वस्त्र लागतात, हे बघा छान इथे छोटे छोटे आहे. हे बघा सगळं देवाचं साहित्य आहे यांच्याकडे इथे. तर हे बघा, तर हे डायमंडमध्ये हे किती सुंदर आहे बघा, छान चमकतंय. हे बघा हे पण छान आहे. त्याची ज्या आपल्याला जर देवाला सर्व ज्वेलरी घालायची असेल तर हे बघा कडे वगैरे सर्व दिलेलं आहे बघा. छोट्या छोट्या माळी आहे, हे बघा मुकुट पण आहे. हे बघा म्हणजे जेही ज्वेलरी लागते ती सगळी आहे. आणि हे बघा सुंदर असा पाट आहे, किती क्यूट आहे हा. कितीला आहे? अरे बघा किती छान पाट आहे इथे. आणि छोटा पन्नास, हा मोठा सत्तरला आहे, छोटा पन्नासला आहे. छान आहे छोटासा. आपण बैठकीला जातो, तुम्हाला माहिती आहे माझ्या सासूबाई बैठकीला जातात. तर हे बघा किती सुंदर असं जय जय रघुवीर समर्थ ठेवलेलं आहे. आपण हे आटकू भिंतीला वगैरे अटकवू शकतो. हे बघा छान आहे. आणि पावलं वगैरे पण आहे यांच्याकडे. हे बघा मोठे मोठे पावलं आहे. हे बघा हे आपण ठेवू शकतो फक्त बाहेर दाराशी. हे बघा डायमंडमध्ये शुभ लाभचं पण आहे. हे पण छान नवीन आले, हे पण आपण दाराशी ठेवू शकतो. छान आहे इथे स्वामी समर्थांचं. विचार ना काकांना.
माळी वगैरे सगळे आहे इथे. आता पुढे जाऊया. बघा, इथे छोटे छोटे सॉक्स आहे लहान लहान मुलांसाठी, जे महिन्याभराचे असतील, दोन तीन महिन्याचे. बघा किती छान आहे छोटे छोटे टोपी, स्वेटर वगैरे सगळे इथे लहान मुलांचं आहे. तेव्हा इथे चित्र पण दिलेलं आहे. छोटे छोटे स्वेटर, ज्यांचेही लहान मस्त पिल्लू असतील त्यांच्यासाठी छान आहे इथे स्वेटर वगैरे. इथे शूज आहे. तुम्हाला तर माहिती आहे आदी आदिवासी हेअर ऑइल तुम्ही बघू शकता, कुठे पण तुम्हाला बघायला मिळेल हे.
तेल लो ना, अच्छा तेल है, बाल में लगाओ.
तर इथे पण एक्झिबिशन मध्ये आज लागलेलं आहे इथे बघा.
आप यहाँ पर ले, ओरिजिनल मिलेगा, डिस्काउंट मिलेगा. आप ऑनलाइन से मंगाए तो फिक्स प्राइस है. ऐसा तेल लगाओ. देखो, कर्नाटक से आया है हम लोग, मैसूर के हैं, डोंगरी बस्ती मैदान में रहते हैं.
हे बघा.
आके लेके जाओ, तेल है.
अय्या, यांचे केस बघा.
तो दो बॉटल लगाओ, ऐसा दो लगाओ, दो बॉटल छह महीना कोर्स किया तो ऐसा बाल आता है.
ओके ओके तर हे बघा, त्यांचे केस किती छान दाटसर आहे आणि मोठे मोठे आहे.
हम कर्नाटक से आया है. आपको ऑर्डर करना हो तो, आप लेना हो तो इधर आओ, डोंगरी बस्ती मैदान में एग्जीबिशन लगा है, आके परचेस करो, आपको डिस्काउंट प्राइस में मिलेगा. आप ऑनलाइन से फिक्स प्राइस है.
कितने का ये?
ये पाँच सौ एम एल का है, पंद्रह सौ का है मैडम.
ओके.
आधा.
साईने पण एक चॉकलेट घेतलं, चॉकलेटचा शौकीन आहे तो.
मैडम देखा, कपड़े के दाग धब्बे निकालने के लिए आता है, कपड़े के दाग. ये देखो, आपको डेमो दिखाता हूँ, बहुत अच्छा है.
तर इथे ते दादा डेमो दाखवतात आपल्याला, जर शाईचे डाग असेल तर ते कसे निघेल.
ऐसे कोई भी दाग, हाँ, कपड़े दाग पड़ते हैं ना, चाय का, पेन का, हल्दी का, ग्रीस का, मेहंदी का, कोई भी दाग निकलता है.
ओके.
घर में आपको भी ऐसे काता इसको कवर लेने का, रफ कर देने का, कपड़ा फटेगा नहीं, कपड़े का कलर जाएगा नहीं. आप इसे कोई भी कपड़े पर डालोगे ना तो कपड़े कलर फैट नहीं होता.
तर जेही आपले लोणच्याचे प्रकार आहे, तर इथे सगळे वेगवेगळे प्रकारचे लोणचं दिलेले आहे. बघा, हे भरवा मिरची आहे. हे बघा, तोंडाला पाणी आले असेल तुमच्या. मस्त मस्त लोणच्याचे प्रकार आहे इथे. गोड आंबा पण आहे. तेव्हा इथे भरवा मिरची आहे. जे युपी बिहारला राहतात ते जास्त करून ते खातात वरण भात, मस्त तोंडी लावायला ते लोणचं घेत असतात. बघा, इथे पण आहे भरपूर गोष्टी. इथे ठेवले सगळ्या वस्तू, सेल लागलेला आहे इथे. हे वगैरे सगळं लावलेलं आहे इथं. इथे सोफा वगैरे सगळं ठेवलं आहे. हे सगळे लाकडाच्या वस्तू आहे. देवारा ठेवलं आहे. तर आता इथपर्यंतच आहे सामान. तिकडे काहीतरी फूडचं वगैरे आहे, खायचं सामान आहे.
तर आता शेवट आपले जे झाडं आहे ते दाखवते मी. बराच वेळ झाला आहे बघा. इथे सगळे रोप आहे झाडांचे आपले छान छान. हे पण इथे आहे तुळस वगैरे. हे बघा मोठे मोठे झाडं जे आपल्याला बाहेर ठेवायला लागतात ते पण आहे इथे. गुलाबाचं आहे. आम्ही आता घरी आलोय, दमलो, खूप फिरलो. मोबाईलच्याच खूप छान छान वस्तू होत्या सगळ्या ज्याही घरात आपल्याला लागतात त्या सगळ्या तिथे होत्या. तर मीही दोन तीन गोष्टी घेतल्या, तुम्ही बघितलंच. तर आम्हाला तिथे आमचे सबस्क्राईब पण भेटले, ते मालेगावला राहतात आणि नाशिकला पण राहतात. तर त्यांना का आनंद झाला बघून, तर त्यांनी मम्मीलाही विचारलं. आज मम्मी नाही आल्या, म्हटलं मम्मीला बरं नव्हतं वाटत, थोडंसं नरम गरम तब्येत आहे आणि तुम्हाला माहितीच आहे थोडंसं म्हणजे तर म्हणून जमलं नाही. मम्मी पण थोडीशी जरा अपसेट होती, मम्मी आराम करत होती. तर सुंदर असा आपला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.